चालेल तुला?
आवडेल मला.
या खुळ्या लावतो
नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तर स्वागत आहे तुमचं परत आपल्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपला खूप दिवसांनंतर व्हिडिओ आलेला आहे आणि आज आपण एका ट्रेंडिंग इंस्टाग्राम गाण्यावरती व्हिडिओ केलेला आहे. जसं की तुम्ही आता व्हिडिओ बघितला असेल सुरुवातीला. आणि आजचा व्हिडिओ मुलं मुली दोघांसाठी, दोघं हा व्हिडिओ बनवू शकता. व्हिडिओ खूप छान झालेला आहे आणि व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. आणि व्हिडिओ जे काही मी मटेरियल यूज केलेले तर हे तुम्हाला नेहमीप्रमाणे आपल्या जिप फाईलमध्ये भेटून जाईल आणि जे काही बीटमार्क आणि इफेक्ट आहेत हे पण तुम्हाला आपल्या वेबसाईटवरती भेटून जातील. लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे. आणि तसंच तुम्ही आपल्या टेली टेलिग्राम चॅनलला पण जॉईन होऊ शकता, तिथं पण तुम्हाला सर्व काही मटेरियल दिलं जातं. टेलिग्राम चॅनलची लिंक पण तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. आणि जर तुम्हाला मटेरियल घेता येत नसेल किंवा लिंक घेता येत नसेल बीटमार्क आणि इफेक्टचे, तर त्याच्यावरती स्पेशल एक व्हिडिओ बनवला आहे, तुम्ही तो व्हिडिओ एकदा बघू शकता. त्याची लिंक पण तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. तर आता चला मित्रांनो, जराही उशीर न करता आपण आपल्या आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आता अशा पद्धतीने आपलं जे काही अलाइट मोशन ॲप्लिकेशन आहे याला ओपन करायचे आणि प्रोजेक्ट्समध्ये यायचे आणि अशा पद्धतीने तुम्ही आपला जो काही बीटमार्क आणि इफेक्ट आहे तर हे दोघं प्रोजेक्ट इथून अशा पद्धतीने इनपुट करून घ्यायचे. ठीक आहे, आता काय करायचे, आधी आपला जो काही पहिला बीटमार्कचा प्रोजेक्ट आहे याला अशा प्रकारे ओपन करायचे आणि इथं मी तुम्हाला आधीपासून जे काही ग्रुप वगैरे तरी मी आधीपासून तुम्हाला इथं लावून दिलेले आहे. ठीक आहे, आणि जे काही सुरुवातीला टेक्स्ट पेन जे बघू शकता, जरी दिसत नसतील लिंक इनपुट केल्यावर तर तुम्ही काय करायचे, फक्त हे जे काही आपले टेक्स्ट पेन जे आहे तर याच्यावरती क्लिक करून कलर अँड फिलच्या ऑप्शनमध्ये यायचे, या फोटोच्या नावावरती क्लिक करायचे. आपल्या इथून वरती जिप फाईलचा फोल्डर या नावावरती क्लिक करून तुम्ही आपल्या इथून आपला जिप फाईलचा फोल्डर सिलेक्ट करायचे आणि इथून आपली जी काही पी एन जी असेल चालेल तुला तरी पी एन जी सिलेक्ट करायचे आणि वरती प्लसचं बटन आहे याच्यावरती क्लिक करून अशा प्रकारे ही पी एन जी ॲड करून घ्यायची. अशाच पद्धतीने ही पुढची पी एन जी पण इथून ॲड करून घ्यायची आहे. त्यानंतर आता मित्रांनो तुम्हाला आधी एक फॉन्ट ॲड करून घ्यायचे. ठीक आहे, इमोजीचा जो काही हा फॉन्ट आहे तर तुम्ही तो आधी ॲड करून घ्यायचे. त्यासाठी आपला जो काही हा ग्रुप आहे ग्रुपवरती क्लिक करायचे, एडिट ग्रुपमध्ये यायचे आणि इथं अशा पद्धतीने एक नंबरवरती तुम्हाला इमोजीचे लेअर भेटेल तर या लेअरवरती क्लिक करायचे, एडिट टेक्स्टमध्ये यायचे, वरती हे फॉन्टच्या नावावरती क्लिक करायचे, व्ह्यू ऑल फॉन्ट्सवरती क्लिक करायचे, बाजूच्या तीन लाईनीवरती क्लिक करायचे आणि इनपुट फॉन्ट्स या नावावरती क्लिक करायचे आणि इथून आपला जो काही जीपलचा फोल्डर आहे तर त्याला अशा पद्धतीने तुम्ही इथून सिलेक्ट करायचे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपला जी फाईलचा फोल्डर सिलेक्ट करायचे. जर इथं जी फाईलचा फोल्डर सापडत नसेल तर बाजूच्या तीन लाईनींवरती क्लिक करायचे आणि इथून आपला जो काही फोन स्टोरेज आहे तर इथून याला सिलेक्ट करून तुम्ही इथून आपला जी फाईलचा फोल्डर सिलेक्ट करायचे आणि इथं तुम्हाला अशा प्रकारे खाली I O S बघू शकता इमोजी फॉन्ट भेटून जाईल. तर इथून हा जो काही इमोजी फॉन्ट आहे याच्यावरती क्लिक करायचे. त्यानंतर हा जो काही इमोजी फॉन्ट असेल तर इथे येऊ लागेल बघू शकता अशा पद्धतीने. आणि फक्त हे आता इमोजी पी जो काही फॉन्ट आहे त्याच्यावरती क्लिक करायचे आणि त्यानंतर बघू शकता इथे जे काही आपली पी एन जी असेल त्याला हा फॉन्ट लागून जाईल. अशा पद्धतीने छान पद्धतीने सर्व इमेजी दिसतील. ठीक आहे, अशा पद्धतीने तुम्ही फॉन्ट वगैरे ॲड करून घ्यायचे. ठीक आहे, जर फॉन्ट ॲड करून होत नसेल तर तुम्ही काय करायचे, प्रत्येक ग्रुपला इथून ओपन करायचे, इमोजीच्या लेअरवरती क्लिक करून इथून फक्त आपला जो काही इमोजीचा फॉन्ट आहे तर इथून फक्त सिलेक्ट करत चालायचे. ठीक आहे, प्रत्येक ग्रुपमध्ये. ठीक आहे, आता एवढं केल्यानंतर आता आपल्याला फोटो वगैरे लावायचे. आता फोटो लावण्यासाठी आधी अशा पद्धतीने जो काही आपला दोन पॉईंट पंचवीस सेकंदावरती बीटमार्क आहे तर इथे यायचे आणि इथं जो काही आपला ग्रुप आहे ग्रुपवरती क्लिक करायचे, एडिट ग्रुपमध्ये यायचे, अजून सुरुवातीला यायचे, प्लसच्या बटनवरती क्लिक करून मीडियाच्या ऑप्शनमध्ये यायचे आणि इथं तुम्हाला बाजूला कोणत्याही एका फोल्डरचं नाव दिसेल तर या फोल्डरच्या नावावरती क्लिक करून आपला जी फाईलचा फोल्डर इथून सिलेक्ट करायचे आणि इथून तुम्ही तुमचे फोटो घ्यायला सुरुवात करायची. जसे की इथून मी आता पहिला फोटो घेतो, बघू शकता हा वाला. तर अशा पद्धतीने फोटो घ्यायचे. फोटो घेतल्यानंतर अशा पद्धतीने शेवटी यायचे आणि या आयकॉनवरती क्लिक करून फोटोला इथं शेवटीपर्यंत ओढायचे आणि या फोटोच्या उज उजव्या साईडला जी काही खाली जागा आहे तर इथे क्लिक करून ठेवायची आणि फोटोला अशा प्रकारे पूर्णपणे खाली घेऊन घ्यायचे. नंतर बघू शकता इथं आपला फोटो लागून गेलेले आहे. जर या फोटोला तुम्हाला छोटं किंवा झूम करायचं असेल तर सिम्पली फोटोवरती क्लिक करायचे, मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये यायचे, तीन नंबरच्या आयकॉनवरती क्लिक करून फोटोला अशा पद्धतीने छोटं किंवा इथून झूम करू शकता अशा प्रकारे. ठीक आहे, आणि एक नंबरच्या आयकॉनवरती क्लिक करून फोटोला खाली वरती तुम्हाला ज्या बाजूला घ्यायचं आहे त्या बाजूला इथून तुम्ही अशा पद्धतीने ॲडजस्ट करून लावू शकता. अशाच पद्धतीने जेवढे आपले ग्रुप आहेत बाकी मा इथं बघू शकता होम पेजमध्ये, तर हे सर्व ग्रुपमध्ये अशा पद्धतीने फोटो लावायचे. त्यानंतर आता या ग्रुपमध्ये जो काही आता आपण हा फोटो लावला असेल तर हाच फोटो आता इथं खाली तुम्हाला बॅकग्राऊंडला लावायचे. त्यासाठी पुन्हा अजून काय करायचे, आपला जो काय हा बीटमार्क आहे दोन पॉईंट पंचवीस सेकंदावरती तर याच्या सुरुवातीला यायचे, प्लसच्या बटनवरती क्लिक करून मीडियाच्या ऑप्शनमध्ये येऊन इथून अशा प्रकारे हाच फोटो घ्यायचे, आपल्या पुढच्या बीटमार्कवरती यायचे, फोटोला अशा पद्धतीने या आयकॉनवरती क्लिक करून इथपर्यंत ओढून घ्यायचे. फोटो जर छोटा असेल अशा पद्धतीने तर वरती तीन डॉट दिलेले यांच्यावरती क्लिक करून पाच नंबरचा फिल कंपोजिशन एरिया नावावरती क्लिक करून अशा प्रकारे फोटोला झूम करून घ्यायचे आणि या फोटोच्या उजव्या साईडला जी काही खाली जागा आहे तर इथे क्लिक करून ठेवायचे आणि फोटोला अशा प्रकारे पूर्णपणे खाली घेऊन घ्यायचे. ठीक आहे, फक्त हे जे बघू शकता हा जो काही एक रेक्टँगल आहे ब्लॅक कलरमध्ये तर याचा वरती घ्यायचे, म्हणजे मधोमध अशा पद्धतीने फोटोला घेऊन घ्यायचे ग्रुपच्या खाली आणि या रेक्टँगलच्या वरती अशा पद्धतीने मधोमध अशा प्रकारे या फोटोला इथून बॅकग्राऊंडला लावून घ्यायचा आहे. सेम अशाच पद्धतीने बाकी जे काही पुढचे आता तीन ग्रुप आहे आपले तर हे तिघं ग्रुपमध्ये आणि ग्रुपच्या खाली अशा प्रकारे बॅकग्राऊंडला तुम्ही तुमचे फोटो लावून घ्यायचे आहेत. ठीक आहे, तर अशा पद्धतीने मी आता पटापट आता हे सर्व ग्रुपमध्ये आणि ग्रुपच्या बॅकग्राऊंडला जे काही जागा आहे तर इथे हे सर्व फोटो लावून घेतो. ठीक आहे, तर मी पटापट आता हे सर्व फोटो लावून घेतो. तर इथून मी थोडंसं व्हिडिओला फास्ट करून घेतो. ठीक आहे, तर बघू शकता मित्रांनो आता शेवटीपर्यंत जे काही आता हे सर्व ग्रुप होते ग्रुपच्या खाली आणि ग्रुपच्या मध्ये अशा प्रकारे मी सर्व फोटो लावून घेतलेले. अशा पद्धतीने तुम्ही हे सर्व फोटो लावून घ्यायचे, ठीक आहे. बघू शकता आता एवढं केल्यानंतर काय करायचे, आता बॅक यायचे अशा पद्धतीने. बॅक आल्यानंतर इथं जो काही आपला इफेक्टचा प्रोजेक्ट आहे याला अशा प्रकारे ओपन करायचे, ठीक आहे. आता इफेक्टच्या प्रोजेक्टला ओपन केल्यानंतर इथं तुम्हाला एक नंबरवरती एक इमोजी भेटेल, तर याच्यावरची इफेक्ट तुम्ही कॉपी करून त्या इमोजींना पेस्ट म्हणजे ते जे काही सुरुवातीचे लेअर आहे तर त्यांना पेस्ट करू शकता. पण मी त्यांना आधीपासून मी हे हा जो काही इफेक्ट आहे तर मी तो लावून दिलेला आहे. जर तुम्ही लिंक इनपुट केल्यावर ते पी एन जी दिसत नसतील किंवा डिलीट झालेले दिसत असतील त्या टायमाला तुम्ही काय करायचे, पी एन जी ॲड करून तुम्ही इथून अशा पद्धतीने इफेक्ट कॉपी करून ते इमोजी पी एन जींना सॉरी इमोजी पी एन जीने जे लॅरिक्स पी एन जी स्टार्टिंगचे त्यांना हा वाला इफेक्ट पेस्ट करून घ्यायचे, ठीक आहे. तर मी आधीपासून आता लावून दिलेले आहे त्यांना. आता काय करायचे, आता पुढे यायचे, इथं जो काही आपला फोटो आहे फक्त या फोटोवरती क्लिक करायचे, इफेक्ट्समध्ये यायचे, तीन डॉटवरती क्लिक करून कॉपी इफेक्ट करायचे, पुन्हा बॅक यायचे, आपला जो काही बीटमार्क प्रोजेक्ट आहे याला ओपन करायचे आणि अशा पद्धतीने पुढे यायचे आणि खाली यायचे. आता जे काही आपण ग्रुपच्या खाली खाली बॅकग्राऊंडला फोटो लावले सिम्पली त्या फोटोंवरती क्लिक करायचे, इफेक्ट्समध्ये यायचे, तीन डॉटवरती क्लिक करून पेस्ट इफेक्ट्स करायचे. अशा पद्धतीने जे जे आपण बॅकग्राऊंडला फोटो लावले तर यांना हा वाला इफेक्ट येतो इथून अशा पद्धतीने पेस्ट करून घ्यायचे पटापट, ठीक आहे. जशा प्रकारे मी पेस्ट करतोय बघू शकता सेम अशा प्रकारे यांना हा वाला इफेक्ट पेस्ट करून घ्यायचे, ठीक आहे. त्यानंतर बघू शकता आता आपलं पूर्णपणे व्हिडिओ बनवून रेडी झालेले आहे. अशा प्रकारे तुम्ही सर्व फोटोंना हा वाला इफेक्ट पेस्ट करून द्यायचे. आणि मित्रांनो एक आता लास्टचं एक काम करायचे, ठीक आहे. आता जे जे आपण फोटो बॅकग्राऊंडला लावले होते बघू शकता तर ते आपण मध्यभागी घेतले होते, तर त्यांना आता मध्यभागी घ्यायचे नाही. मी चुकून तुम्हाला सांगितलं मध्यभागी घ्यायला, तर सॉरी मी सांगितल्याबद्दल. आता काय कर-, काय करायचे तुम्ही फक्त जे काही आपले फोटो आहेत तर यांच्या उज-, उजव्या साईडला जे काही खाली जागा आहे इथं क्लिक करून ठेवायचे आणि फोटोंना अशा पद्धतीने पूर्णपणे खाली घेत चालायचे. जे काही आपले रेक्टँगल आहे तर त्यांच्या खाली घेत चालायचे, ठीक आहे. बघू शकता अशा पद्धतीने पटापट यांना या रेक्टँगलच्या खाली घेऊन घ्या. नंतर बघू शकता आता आपलं पूर्णपणे व्हिडिओ बनवून रेडी झालेले आहे. आता सिम्पली व्हिडिओला सेव्ह करण्यासाठी वरती शेअरच्या आयकॉनवरती क्लिक करायचे, इथं व्हिडिओच्या ऑप्शनच्या बाजूला ॲरो दिसेल, ॲरोवरती क्लिक करायचे. इथून तुम्ही व्हिडिओची क्वालिटी वगैरे तुमच्या इच्छेनुसार सिलेक्ट करायचे आणि त्या खालचे जे काही क्वालिटीचे रेष आहे तर याला फुल आवडून घ्यायचे आणि खाली जे काही मोठे एक्सपोर्ट नाव दिलेले याच्यावरती क्लिक करून अशा प्रकारे तुम्ही तुमचा हा व्हिडिओ एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो आपला आजचा व्हिडिओ हा होता. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. तर आता भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपल्या चॅनलवरच्या बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि अशाच पद्धतीने आपल्या मराठी भाषेमध्ये व्हिडिओ एडिटिंग शिकत राहा.